नमस्कार, Thane daily news मध्ये मी रंजना पाटील आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. उल्हासनगर उद्धव ठाकरे गटाचे शिवसेना उपविभाग संघटन उल्हास फलके यांचा वाढदिवस निमित्त कार्यशील बचत गट महिलांना भेटवस्तू, अनाथ आश्रम मध्ये जेवणाचा कार्यक्रम, विशेष विद्यार्थ्यांना शाळेत लागणारे साहित्य वाटप करण्यात आले व वाढदिवसासाठी त्यांचा मित्र शरद कोळी उपस्थितीत उल्हासनगर चार नंबर वटी चौकात मित्र सर्कल शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ता, महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहून उल्हास फलके यांचा वाढदिवस मोठ्या धूमधामने साजरा करण्यात आला. भावी नगर सेवक उल्हास फलके यांना वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देण्यात आल्या. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे.
जोरदार स्वागत करायचं आहे. सर्व रील स्टार इकडे आलेले आहेत फेमस.
भागातील जे शिक्षित लोक आहेत, ज्यांनी
उल्हासजी यांना सत्कारित करत आहे.
मी त्या सर्वांना
पब्लिकनी एंगेज राहण्यासाठी आणि आम्हाला सहभाग करण्यासाठी प्लीज जोरदार टाळ्यांनी आमचं तरी स्वागत करा सर्वांचं पण. आणि यंगस्टर पोरांना पण.
होस्टेस
अरे नाही.
अजय धिवरे हे आपल्या एरियात राहणारे विद्यार्थी आहेत. ते इलेक्ट्रॉनिक इंजिनियर आणि त्यांची पत्नी एअर होस्टेस आहे. शेजवळताईला विनंती की आपण मंचावर यायचं आहे. नंदा ननवरे.
प्रेम खराब करतोयस.
राकेश जाधव विनंती करतो की आपण मंचावर जायचं आहे. युट्यूबला युट्यूबला जे रील्स वगैरे बनवत आहेत ते रील स्टार माननीय रोशन परी.
कार्यक्रम खूप छान झालाय आणि छान व्हायचं कारण म्हणजे माझे मित्र परिवार आणि लांबून आलेले माझे सदादा कोळी, शिवसेना उपनेता आणि सर्वांचे जे प्रेम आहे माझ्यावरती, हे प्रेम आयुष्यभर माझ्यासोबत राहावा ही माझी सर्वांना विनंती आहे आणि मी यासाठी आहोरात्र त्यासाठी काम करत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी ॲडव्होकेट मिलिंद चव्हाण. आज माझा मित्र उल्हास फळके यांचा वाढदिवसानिमित्त मला इथे बोलवण्यात आलं होतं. त्यांनी माझा सत्कार केला. सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि माझी आणि त्यांची ओळख फार जुनी आहे, पण एक सोशल वर्कर म्हणून, एक समाजसेवक म्हणून काही दोन वर्षापूर्वी एक किस्सा घडलेला छोटासा सांगतो. आणि आंतरजातीय विवाह लावण्यासाठी या पोरांनी एवढी मेहनत घेतली आणि तो विवाह गुणसंपन्न केला आणि तिथून मला उल्हास फळके यांची ओळख झाली आणि हा पोरगा खरंच काहीतरी समाजाचं हित करू शकतो, त्यासाठी माझ्यासारखे आणि तमाम इ- इथल्या सर्व लोकांचे, युवक युवतींचा त्याला पूर्ण पाठिंबा आहे आणि तो त्याची कारकीर्द अशीच पुढे यशस्वीरित्या करत राहावं हीच माझी त्याला सदिच्छा आहे. पुन्हा एकदा माझ्याकडून उल्हास फळके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माझे मित्र गेल्या अनेक वर्षापासून ते माझे मित्र आहेत, माननीय उल्हास फळके, शिवसेना उपसंघटक, आणि मी विजय दावारे, शिवसेना संघटक. उल्हास फळके यांचा आज वाढदिवस साजरा करत असताना एक वाढदिवसानिमित्त आज महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं किंवा देशात जर पाहिलं तर वाढदिवसाचं जे हे पीक आहे हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेलं आहे. पण त्यातले त्यात वाढदिवस साजरा करत असताना एक समाज उपयोगी कार्यक्रम कसा असावा, समाजाला त्या कार्यक्रमातून काहीतरी देणं कसं असावं, ह्याचं जिवंत उदाहरण म्हणजे आज उल्हास फळके यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त सर्वांच्या मदतीने आणि उल्हासदादा फळकेंच्या मदतीने आम्ही या विभागातील या विभागात राहून काबाड कष्ट करून भांडी घासून महिला आहेत, त्या महिलांच्या पोटी जन्म घेणारे मुलं आहेत, ते मुलं कोण वकील झालेले आहेत, कोण एअर हॉस्टेस झालेले आहेत, कोण उपजिल्हा अधिकारी झालेले आहेत. अशा परिस्थितीतून शिक्षण घेऊन त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्याच्या मागचा उद्देश असा आहे की कुठेतरी <coughs> हे डॉक्टर संजीवनी सारखे वकील असे बरेच आमच्या विभागातून होतकरू विद्यार्थ्यांनी आपलं करिअर घडवलेलं आहे आणि त्यांचा सत्काराचा कार्यक्रम घेण्याचं ठरवलेलं आहे. या कार्यक्रमात कार्यक्रमाचं नियोजन असं होतंय की त्यांचा सत्कार घेऊन या विभागामध्ये एक प्रेरणा निर्माण करण्यात येईल, एक शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यात येईल. बरेच लोक वातावरणामुळे मायग्रेट होत आहेत, त्यांना असं वाटलं पाहिजे की आता इथं सुद्धा वातावरण चांगलं आहे, इथं सुद्धा पोषक वातावरण आहे, या ठिकाणी सुद्धा बरेच विद्यार्थी घडलेले आहेत. त्याचबरोबर जे चौथी पाचवी पर्यंतचे मुलं आहेत त्यांच्यासाठी बॅगच्या स्वरूपात शैक्षणिक साहित्याचं वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर जे अनाथ लोक आहेत त्यांना त्यांच्या मुलांनी, खरं तर ही भारतीय व्यवस्थेमधली सगळ्यात मोठी खंताची गोष्ट आहे की ज्यांच्याकडे दुबई सारख्या ठिकाणी मुलं राहतात पण त्यांचे आई वडील आश्रमात राहतात, ही फार खंत वाटण्याची गोष्ट आहे. अशा आश्रमात राहणाऱ्या लोकांना उल्हासदादा फडकेंनी त्या ठिकाणी गिफ्ट देऊन भोजनाचा कार्यक्रम दिलेला आहे. असे विविध समाजोपयोगी कार्यक्रम या वाढदिवसानिमित्त केलेले आहेत. याचा अर्थ असा आहे इथून पुढे लोकांनी सुद्धा याचा आकलन करावं, याची प्रेरणा घ्यावी की वाढदिवस साजरा करत असताना आपण कशा स्वरूपाने केला पाहिजे. एवढाच आज उद्देश या ठिकाणी आपण लक्षात ठेवून आमच्या सर्वांच्या मते आणि उल्हासदादा सोबत राहून आम्ही या ठिकाणी उल्हासदादा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्या निमित्ताने मी माझ्या कुटुंबाकडून व माझ्याकडून त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
सर्वांना नमस्कार. आम्ही इथे सर्व अ, उल्हास फलके यांच्या वा- वाढदिवसाने आलेलो आहोत आणि त्याने आम्हाला आमचा सत्कार केला. जसं मी ऍडव्होकेट अश्विनी कांबळे आणि ऍडव्हो डॉक्टर संजीवनी कांबळे आणि अजून काही विद्यार्थी स्टुडंट्स आहेत ज्यांचा त्याने सत्कार केलेला आहे. खरंच त्याच्या वाढदिवसानिमित्त त्याने आमचा सत्कार केला. खूप छान वाटलं की त्याने आम्हाला अप्रोच केलं आणि आम्हाला अ, त्याने आम्हाला इथे बोलवलं आणि खूप छान वाटलं. आणि परत असेच तो काम करत राहतो, हमेशा करतो तो. आणि तसंच त्याला परत एकदा wish you many many happy returns of the day. Stay happy, stay healthy.